नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला Konkan दर्शन. तर सकाळ सकाळी आता उठलेलो आहे मस्तपैकी आणि आज पाऊस आत्ताच लागून म्हणजे अर्धा एक तासापूर्वी पाऊस लागून गेलेला आहे. आता धरलेला दिसतोय पण पाऊस अजून काय पडत नाही. आणि सकाळ सकाळी कोंबडे ओरडत आहेत, पक्ष्यांचा किळबिळाट. गावाला हे जे वातावरण असतं ना, खरंच खूप भारी असतं वातावरण. इथे आम्ही या दरवर्षी पावसात काजू लावतो. एका ब्लॉगमध्ये दाखवलं होतं मी, तेव्हा त्या आम्ही फक्त लावलेले होते, म्हणजे ठेवलेले होते. आता पावसातून त्यात बऱ्यापैकी रुजले आहेत, बघा रुजले आहेत बऱ्यापैकी. पण त्याला वांदर काही ठेवत नाही, येतात वरतून पत्र्यावर आणि एक एक उठून घेऊन जातात. तिथे पिटलायला लागतं त्यांना सारखं. आणि ह्या खराब झाल्या, त्या ह्या रुजल्यात नाही, मग ह्या बाहेर काढलेल्या आहेत. आणि इथं वांग्याची भाजी आहे बघा, म्हणजे वांग्याचं हे झाड आहे, वांगी लागतात त्याच्यावरती. आत्ता कुठे धरतायत वांगी, हे बघा. तसं ते फूल आलंय त्याला, इथे पण एक फूल आलंय, लागून गेली एकदा, आता परतची धरायला सुरुवात झाली. शस्त्र आपण आता हातात घेतलेलं आहे आणि कामाला सुरुवात करणार आहे, कारण सुट्टी असल्यावर कॉन्ट्रॅक्ट आपल्याकडे आहे. सुट्टी असल्यामुळे कचरा लादी सगळा. तर आता कचरा काढून घेऊया. कचरा काढून झाल्यानंतर आपल्याला लादी बिदी पुसायची आहे. घरी असल्यावर कामं करायला लागतात, हे कॉन्ट्रॅक्ट आम्हाला सांभाळायला लागतं. बाहेर असतं तेव्हा काही टेन्शन नसतं, सकाळी उठला लवकर गेला संध्याकाळी आला. पण घरी असल्याच्यानंतर ही कामं काय काय आहेत ती करायला लागतात. असं सगळेजण करतात, तुम्ही पण करत असाल तर आता कचरा काढून घेऊया आधी पटकन आणि लादी पुसून घेऊया. तोपर्यंत आदेश येणार आहे, नंतर आम्हाला कंटेंट वगैरे शूट करायचं आहे जरा बऱ्यापैकी. आज सुट्टी आहे म्हणून म्हटलं तर आदेश येणार आहे, त्याची वाट बघूया मग हे करून. तर चला सुरुवात. आता कचरा काढून झालाय, लादी पुसायची आहे. तर तुम्ही सुद्धा घरात असे तुम्हाला कामं करायला लागतात काय, कमेंट करून नक्की सांगा. मला तर बाबा करायला लागतात, रोज नाही पण कधीतरी घरी असेल तर करावं लागतं. तर आधी लादी पुसून घेतोय, लादी पुसून झाल्याच्या नंतर मग आपण कंटिन्यू करूया व्हिडिओ. ऊन पडलंय बघा, आता ऊन पडलंय. लादी पुसली खरी पण लाईट गेलाय असा विषय झालाय आणि फॅन आता बंद झाला. सुकेल तेव्हा आता लादी कधी फॅन असल्यावरती कशी 10 एक मिनिटात लगेच सुकते, आता सुकेल तेव्हा. हे ह्याला कुठं आणला हो? हे नाव काय तुझं? वाडीत नवीन आहे काय? पाहुणा आलाय काय? कोणच्याकडे जायला? तुमच्या? हे तुझं नाव काय? नाव काय तिथं? कालू.
व्हिडिओ शूट करायचे आहे. आदेश भाई कॅमेरामॅन आलेले आहेत, अत्तू बितू सगळे आले आहेत, पोरं येतात अजून बाकीची, ते आले की व्हिडिओ शूट करायचे आपले. गप, तुला नाही घेणार व्हिडिओ, समजलं काय? एंट्री फी लागते, एंट्री फी आहे की 150 रुपये आहेत तुझ्याकडे? फॉर्म भरून घे 150 रुपये. आजचं वातावरण बघा, पाऊस येतोय जातोय येतोय जातोय, ऊन पडतंय, असं सगळं चालू आहे. आणि आता कडाक्याचं ऊन पडलंय, जोरात ऊन पडलंय आता. आणि वीर चाललोय वरती, व्हिडिओ अपलोडिंग करायची आहे मला, म्हणून वरती चाललोय. तर रोजच मी वरती जाऊन व्हिडिओ अपलोडिंग करत असतो. तर दाखवतो तुम्हाला माझी जागा व्हिडिओ अपलोडिंग करण्याची. बघा फुलं बघा कशी आहेत बघा, फुलं तगारीची फुलं आहे ती. कोंबडी कोंबडी सोडली नाही कोंबडी. पावसात या मुगू बिगूस पण येत असतात इकडे, कोल्हे बिल्ले येत असतात कोंबडी न्यायला. इकडं वर चालत यायला लागतं मला रोज व्हिडिओ अपलोडिंगसाठी. आकाडी बुलबुटीत झाले चौकात जायला लागतं. इथे मी रोज उभा असतो व्हिडिओ अपलोडिंगसाठी. बघा तिकडून वर येथून हे माझ्या मित्राचं घर आहे, आदेशचं घर. तिकडे वरती टॉवर आहे बघा, तो बघा लांब तिकडे दिसतोय त्या साईडला, तिकडे टॉवर आहे. तिथून 5G network येतं इथे, त्यामुळे 5G नेटवर्कवरती मी व्हिडिओ अपलोड करण्यासाठी येतो. रोज इथंच अपलोडिंग असते माझी. आणि कारण घरी 5G network लागत नाही, जास्त मोठा MBचा GBचा व्हिडिओ असल्यामुळे घरी हे होत नाही, म्हणजे घरी अपलोडिंग होत नाही, नेट संपतं सगळं, म्हणून इकडे वरती आलो आहे. इकडे असा अपलोडिंग व्हिडिओ करून झालेला आहे आपला. आणि आता आमच्याकडचे काही लोक इथे पाणी भरण्यासाठी जातात. ते जाग्यावरती छोटासा एक धबधबा आहे छोटासा, तर त्या ठिकाणी पाणी भरण्यासाठी जातात. ती जागा दाखवतो तिथे तुम्हाला धबधबा. एक दिवस वेळ काढून जाऊया आपल्या वाडीमध्ये, तिकडे खाली पण धबधबा छोटे छोटे आहेत ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर इकडे ते पाणी भरायला जातात, माझा मित्र आदेश पण इथे पाणी भरायला येतो, असं ते दाखवतो. मिनी waterfall आमच्या वाडीतला. अजून एक दोन आहे तसे, ते खाली आहेत तिकडे, ते दाखवतो तुम्हाला एक दिवशी दाखवेन व्हिडिओ. आता जाणं शक्य नाही तिकडे. हे बघा इकडून असा मस्त आहे की निसर्गाच्या सान्निध्यात ही जागा पण एवढं भारी वाटतं ना, इथे एकदम सगळं शांतता असते आणि इथे येऊन बसण्यात एक वेगळाच आनंद असतो. हे बघा काय वाटतंय बघा जागा आहे बघा, थांबा वाईड अँगल काय वाटतंय बघा, हे बघा जबरदस्त कसा धबधबा पडतोय बघा, वरतून कसा येतोय बघा सुसाट एकदम.
तिकडून वरतून येतोय वाहत असा. आणि इकडे पिण्याचं पाणी सुद्धा इथे, म्हणजे उन्हाळा पाऊस हे पाणी असतं, पण एवढं नसतं, कमी असतं. इथे पिण्याचं पाणी सुद्धा वापरतात. इकडे कपडे वगैरे धुण्यासाठी इथे पिण्याचं पाणी भरतात. आणि इकडे बघा कसं येतंय पाणी, तिकडून खाली जातं तिकडे मातीमध्ये. त्या काकी आलेत कपडे धुवायला इकडे. हे बघा, हे बघा, इथे पानं आहेत ना ही हे बघा, नीट बघा, ही फुलं लागतात अशी. ह्याचा हे जे पाठचा देठ आहे ना तो खातात असा, फोकस होत नाही ना मला कुठे. हा जो पाठचा देठ आहे ना तो असा खातात, त्याला आमटी बोलतात, आमटी असं काहीतरी, आमटी असं काहीतरी बोलतात. तर हा सोलून आहे ना खातात, आंबट आंबट लागतं एकदम. मी पण लहानपणी आम्ही खाल्लेलं आहे असा. हा आपण खाऊया आता. आंबट आंबट आहे, आंबट आंबट, आमटी आमटी बोलतात त्याला. ही खाचकुर्दी आहे, हे काय आहे, हिला हात लावाल. इकडे आमटी आहे. ही वाट इकडून वरून येते आणि तिकडे आमच्या खाली तळीवरती ही एक वाट जाते, त्या बाजून रस्ता आहे तिकडून, आणि ही वाट इकडे तळीकडे जाते. अशा वाटेतून चालण्याचा एक वेगळा आनंद असतो. फक्त काठी घेऊन जायचं, जनावर वगैरे असतात, साप वगैरे असतात. बाकी कपडे धुतात आहे. असं एकांतात अशा ठिकाणी यायला कधी कधी भारी वाटतं एकदम. हा जो धबधब्यांचा जो आवाज असतो एकदम मन प्रसन्न करून टाकतो आपला. उन्हाळ्याची माणसं सगळी इथेच, ही जी म्हणजे इकडची वरची जी घरं आहेत ना सगळी, ते लोक उन्हाळ्यात इथूनच पाणी नेतात, म्हणजे पावसाळ्यात पण आता पण नेतात, तर इथूनच पिण्याचं पाणी घेऊन जातात ते लोक. आपण काय, आम्ही नाही येत, आम्हाला इकडे आमचं घर वाडीच्या बरोबर मध्ये आहे ना, त्यामुळे कसं इकडे येणं शक्य होत नाही. आमचं घरी पाणी येतं त्यामुळे टेन्शन नाही. पाऊस धरलाय, कधी पण येईल तो, तिकडे लागतोय त्या चवे देऊळ साईडला, तिकडे पाऊस लागतोय त्या साईडला, ते बघा.
उलट्या पिसाची कोंबडी बघायची, पिसं बघा कशी, हे एकाची आहेत ती कशी आहेत बघा, आणि ह्या कोंबडीची पिसं बघा कशी आहेत, उलटी आहेत. हे बघा उलट्या पिसाची कोंबडी, तुम्ही कधी बघितली आहेत काय? उलटी असतात पिसं, उलटी आहेत बघा कशी. अचानक जोरदार पाऊस. आजचा ब्लॉग मित्रांनो इथेच थांबवूया. आणि आजचा ब्लॉग काही जास्त झालाय नाही, कारण काय घरीच होतो इकडे तिकडं आणि जास्त शूट करता नाही आला. आमचा कंटेंट वगैरे शूट करायचे सुद्धा होते, एक दोन कंटेंट, कारण मला आठवड्यातून एकच दिवस मिळतो, तो सुद्धा मिळत नाही. आज कसा काय नशिबाने घरी होतो, त्यासुद्धा कामं होतीच आपली इकडे तिकडची सगळी. तर तरीसुद्धा आजचा ब्लॉग केला, जास्त ब्लॉग आजचा झालाय नाही, छोटासाच झालाय. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.